डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठी अनुवाद. संपादकीय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान अर्थशास्त्रज्ञ होते. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठातील M A P H D आणि London School of Economics and Political सायन्समधील M S C, D S C या सर्व त्यांच्या पदव्या अर्थशास्त्रातील होत्या. त्यांच्या अर्थशास्त्रावरील प्रबंधाचे अध्ययन केल्यानंतर हे स्पष्ट होते की ते एक प्रखर राष्ट्रवादी अर्थशास्त्रज्ञ होते. भारतीय चलन आणि वित्त यावरील रॉयल आयोगापुढे डॉक्टर आंबेडकरांनी पंधरा डिसेंबर एकोणीसशे पंचवीसला साक्ष दिली होती. त्यामध्ये त्यांनी चलन निर्मिती नियंत्रित करणारी एक स्वतंत्र यंत्रणा भारतामध्ये असण्याची आवश्यकता प्रतिपादन केली होती. त्यानंतर त्यांच्या सूचनेनुसार चलनावर नियंत्रण ठेवणारी यंत्रणा म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये करण्यात आली. बहुउद्देशीय दामोदर खोरे योजना, बहुउद्देशीय ओरिसा नदी खोरे योजना, विद्युत विकास धोरण, श्रमिकांच्या विकासाचे धोरण इत्यादी विविध उपक्रम भारताचे श्रम मंत्री असताना त्यांनी राबविले होते. त्यांच्या या विविध धोरण आणि उपक्रमातून ते एक थोर अर्थतज्ज्ञ असल्याचे आढळून येते. डॉक्टर आंबेडकरांचे अर्थशास्त्रावरील शोध प्रबंध आणि इतर विषयांवरील ग्रंथ हे इंग्रजी भाषेत आहेत. त्यामुळे त्यांचे इंग्रजी ग्रंथ वाचणे हे सर्वसामान्य वाचकांना शक्य नाही. महाराष्ट्र शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रकाशित आणि अप्रकाशित साहित्य प्रकाशित केले आहे. आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणाचे बावीस खंड प्रकाशित झाले आहेत. या बावीस खंडांपैकी एक ते सतरा खंड हे इंग्रजीमध्ये आहेत. या सर्व सतरा खंडाचे मराठीत अनुवाद करण्याचे कार्य माननीय वसंत मून यांच्या कार्यकाळात सुरू झाले होते. परंतु काही तांत्रिक बाबींमुळे आतापर्यंत एकही खंड मराठी भाषेत प्रसिद्ध होऊ शकला नाही. डॉक्टर आंबेडकर लेखन आणि भाषणाच्या इंग्रजी खंड सहाचा अनुवाद तपासल्यानंतर तो अनुवाद छापण्यासाठी तत्कालीन सदस्य सचिव माननीय वसंत मून यांनी एकतीस सात एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी नागपूर शासकीय मुद्रणालयाकडे पाठविल्यापासून हा अनुवाद तसाच पडून होता. हा अनुवाद त्वरित प्रकाशित व्हावा अशी लोकांची मागणी होती. तब्बल चोवीस वर्षानंतर हा अनुवाद प्रकाशित होत आहे. त्यामुळे लोकांना आनंद होणे साहजिक आहे. इतर इंग्रजी खंडाचा मराठी अनुवाद देखील अनेक वर्षापासून पडून आहे. शासकीय फोटोझिंको मुद्रणालय व ग्रंथागार पुणे यांच्या सतरा नोव्हेंबर दोन हजार सतराच्या पत्रात स्पष्टपणे नमूद केले की अनुवादाच्या प्रकाशनाची त्वरित मान्यता द्यावी, कारण संगणक आणि फॉन्ट कालबाह्य झालेले असून पुढे किती दिवस चालू राहील याची खात्री देता येत नाही. त्यामुळे हे सर्व साहित्य नष्ट होण्याची भीती आहे. परंतु त्या संदर्भात विशेष कार्यवाही होऊ शकली नाही. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.